एक नंबर लाईक केलाय. विक्रम दादा नमस्कार. रुपेश दादा, मयुरीताईचा विजय असो. विक्रम दादा, रुपेश दादा, झालं का जेवण? या जेवण करायला. पिल्लू बेटा, कशी आहेस तू? पिल्लूचं जेवण चालू आहे. पिल्लू आहे चांगले. काय झालं विक्रम दादा, लाईव्हला येत नाही? लाईव्ह काय येत नाहीस रे? दोन नंबर लाईक केलाय, धन्यवाद रुपेश दादा. ताई, माझं जेवण झालं आहे. ओ का? काय चाललंय मग? नाही ताई, तू मला सबस्क्राईब का नाही केलं? ए, सब केलंय बाबा. ह्या चॅनलने नसं केलं, पहिल्या चॅनलने सब केलंय. ह्या चॅनलने काय माहिती. ह्या चॅनलच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करशील तेव्हा सब करेन ना. कुठल्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाकशील तेव्हा सब करेन ना. नाही ताई, थोडा कामात बिझी राहतो. ओके. पिलू जेवण करत नाही. नाही ताई, थोडा कामात असतो. काय झालं? लागतंय लागतंय पडले. मी थोडा बिझी आहे. हो का? बरं.
तुझी एकटी कमेंट आली नाही मला. तुझी एकही कमेंट आली नाही मला. अरे माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट कर की बाबा, त्याशिवाय कशी येईल? माझ्या ह्या चॅनलच्या व्हिडिओच्या खाली कमेंट कर की. मयुरीताई माझ्यावर राग नको बरं का जाऊ. मला जसं तसं वेळ भेटत नाही. हो हो, माझ्या बहिणी करता भाची करता येतोच. निलेश दादा जेवण झालं का? बाहेरचा निसर्ग नको दाखवू. मग कुठं काय करू? बघ बाहेर पाऊस लागतोय तो जरा. जेवण करा ये निलेश दादा. नाही का? मग कुठे फिरतोयस? मी इथे एक काय भाजी बनवली आहे. भाजी भुर्जी आहे. अंड्याची भुर्जी चपाती. बोंबील केले असेल. नाही बोंबील केले बाबा. अंड्याची भुर्जी आणि चपाती.
चपाती
<laughs>
चपाती
चपाती सांग.
चपाती
चपाती आहे चपाती आहे की हो. नमस्कार नेहाताई, झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आज उपवास नाही का? नाही, उपवास नाही. मयुरीताई मी राधा ही बावरी या गाण्यावर कमेंट केली आहे. ओके. मयुरी ताई पहिली अंडा का कोंबडी? ए मला नाही माहिती बाबा, तेच मला प्रश्न पडतो, अंडा का कोंबडी? अंडाशिवाय कोंबडी येणार नाही आणि कोंबडीशिवाय अंडा येणार नाही. गणपती आले जरा, कशाला बंद कर, वर्षात बंद कर. हो बंद करणार आहे. गणपती अजून लांब आहे.
Chapati. Mamma.
हम्म. खा.
Chapati.
खा चपाती.
Chapati.
कोकणातली भाषा बोलतो वशाट. काय ग नेहाताई, आरती झाली नाही का? निलेश दादा आणि विक्रम दादा आहे. आरती मगाशी आली होती. दोन हजार तेवीस मध्ये एक का दोन हजार चोवीस मध्ये करणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. सकाळी आली होती ना? हो, सकाळी आली होती, मगाशी पण आली होती. येईल तरी पण बघितलं की.
Chapati.
गप. संतोष जाधव हाय, जय महाराष्ट्र मंडळी. गणपती कधी आहे? गणपती उद्या शुक्रवारी.
Eh?
तुलाच माहित नाही गणपती कधी आहे? तुलाच माहित नाही का? मग ताई, मग तू भुर्जी खात आहे ना? हो. अरे ग, कोंबडा आधी का? ए बाई सांग बाबा, कोंबडा आधी का अंडा आधी? कोंबडा आधी का भुर्जी आधी? सांग रे निलेश दादा. जेवण चालू आहे वाटतं. हो ना संतोष जाधव, या जेवण करायला. लाईव्हचे लाईक वाढू दे. करत का नाही लाईव्हला लाईक रे? लाईक का नाही करत तुम्ही लोक? हा. <laughs> ते निलेश शिंदेने तर काय माहितीये का, मनावच घेतलं नाही लाईव्हला लाईक नाही करायचं म्हणून असलं, माहितीये का?
हे कमी का करून काढता की मला वाटते किती लाईक आले पाहिजे. नेहा ताई एक, विक्रमला दोन, रुपेश तीन, हम्म संतोष चार आणि निलेश पाच. पाच लाईक आले पाहिजे. आता निलेश दादा सोड, पण कमीत कमी चार लाईक आले पाहिजेत. मग तू कशाला म्हणते मला लांब आहेस अजून गणपती उद्या आहे. एक दिवस गॅप आहे ना.
Come, ten, come, come, go, ma.
विक्रम दादा लाईव्हला लाईक कर. नेहाताई हम्म तू पुण्यात राहतोस, तुला माहित नाही का रे? काय रे निलेश, पुण्यात राहतोस तुला माहित नाही का गणपतीला किती लांब आहेत ते? ताई मी लाईक केलं आहे एक नंबर, परत डबल करू का? हो, विक्रम दादा लाईक केलं एक नंबरला, रुपेशने दोन नंबरला केलं, नेहा ताईचं एक आलं पाहिजे तीन नंबरला, आणि कोण आहे अजून? संतोष दादा आलं पाहिजे चार नंबरला. हा का रडतोय? पुणे तिथं काय उणे. हो ना. हम्म. मला माहीत गणपती पर्व आहे म्हणून मी तुला विचारतो, तुझ्या गणपतीचा उत्सव थोड्या थोड्या दिवसाने आहे का? <laughs> ए गप रे बाबा. निलेश दादा एक लाईक करून द्या. अरे नाही करत रे विक्रम दादा तो अजिबात, बरं का. तो म्हणतो पन्नास लाईक एकदाच करीन म्हणतो. डोकं नुसतं फुटून जातं माझ्या ओढून, करत नाही बरं का निलेश दादा. पुण्यात आली की भेट हा.
म्हणजे ताई खोटं नको बोलत जाऊ. निलेश दादा काय लाईक करत आहात? ए नाही करत, खरंच नाही करत रे विक विक्रम दादा, खरं सांगते तुला. त्याला विचार, तुझ्या समोरच विचार, त्याला विचार ना तुझ्या समोरच. केलं तरी नाही म्हणते म्हणून मी करतच नाही. ए बाबा किती खोटं बोलता रे देवा देवा. गणपती येतात ये आज तरी खोटं खरं खोटं बोल नको, खरं बोल. काय निलेश दादा, तू खरंच प्रामाणिकपणे सांग, प्रामाणिकपणे खरं सांगायचा विक्रम दादाला. काय भांड्यावर आमचं राग काढू नको. ए बाबा नाही काढत <laughs> मी कुणाचं भांड्यावर राग काढत नाही बरं का, ज्याचं त्याच्यावरच काढते. <laughs> तुमचं राग भांड्यावर का काढू? भांडी फुटली माझी तर. नेहाताई गेली का ग? नेहाताई गेलीस का? निलेश दादा प्लीज एक लाईक कर. मयुरी मला नाही बाबा, मला नाही, पिल्लूच आहे, Pranaviचं चॅनल आहे, माझं नाही आहे. माझ्यासाठी नाही बाबा, तुमच्या भाजीसाठी. आणि एक कुणी काढून घे एक कुणीतरी काढून घेतलंय बरं का. भाजी करणार आहे का घरी जाऊन? काय रे दनादन दणके देत आहेस कोणाला बाबा? मयुरीताई तुमचा मोबाईलचं कॅमेरामध्ये काय अडकलंय? काहीतरी अडकला आहे. ए ठेव तिथं.
हॅलो प्रणू. नाही करणार मी लाईक जोपर्यंत तुझा विश्वास बसत नाही तो. अय्यो किती रे कुचकत शी बाबा, लय कंजूस मारवाडी आहेस तू. आणि खरोखर तिथं पुण्यात राहून राहून ना मारवाड्यांच्या मध्ये जमा झालास. ती लोक मारवाडी कशी असतात, चं कंजूस मारवाडी, तशी तू आहेस.
नको.
निलेश दादा कंजूस हो, माझ्या भाचीला दे बोलायला, तुझं नाही ना चॅनल. हो का, घे की बाबा, बोल की मग. मग उलट न सांगताच तू दिलं पाहिजेस, करायला पाहिजेस भाचीच्या चॅनलला न सांगताच, बरं का? न सांगता न सांगताच लाईक केलं पाहिजे भाचीच्या चॅनल. माझ्या चॅनलला नको करू तू, नको करू. माहिती ताई तुम्हाला बोलणं कळतं नाही. निलेश दादाच्या नाही करणार मी लाईक जोपर्यंत तुमचा विश्वास बसत नाही त्याबद्दल दिले दिले बघा मी लाईक करतो. अरे मग कधीच नाही करणार, आल्याने लाईक करतच नाही तो, मला दिसतं बरोबर. तू ज्या वेळेस लाईक करशील ना त्यावेळेस विश्वास बसेल माझा की बाबा तू खरं करतोस. तू ज्यावेळेस एंट्री करशील आणि वरती लाईक येईल तेव्हा मी समजणार बाबा ह्याने लाईक केलंय. <laughs> बरं का? तुझ्या बहिणीचा विश्वास बसण्यासाठी तू पण कर ना काहीतरी लाईक वगैरे. माहित आहे त्यांनी सांगितले मी लाईक करतो म्हणून असे निलेश दादा बोलले आहे. नाही रे करत तो. अं, विकास विक्रम दादा तुला नाही माहिती. वैशाली ताई नमस्कार. हॅलो ताई. हॅलो वैशाली ताई नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? समझने वालों को इशारा काफी है. हाँ, समझने वाले को इशारा काफी है. अरे <laughs> हा बघ, जाऊ दे, मरू दे, मला उल्लू बनवू नको. <laughs> मी उल्लू बनत नसते माहितीये का? <laughs> काय उल्लू बनवायचं काम नाही. हो झाले ताई जेवण. ओके. Pranavi खोटं खोटं खाते असं करते, लय भारी ऍक्टिंग करते खाताना बरं का विक्रम दादा. Pranavi ना जेवण करता ऍक्टिंग भारी करते. <laughs> हे बघ, हे आहे, ह्याच्यात जेवते असं असं करते आणि हे आहे ना कम्फर्ट, ते पाणी पिते. <laughs> हे बघ. <laughs> ताई माझा वरचा मॅसेज नीट वाच, त्याच्यामध्ये मी कसं लिहिलंय आणि निलेश दादा नंबर बदल त्या मॅसेज वर तुम्हाला व्यवस्थित बोलणं बंद बोलणं बंद केलं. हो का मयुरीताई, तुम्हाला बोलणं मयुरीताई तुम्हाला बोलणं कळालं नाही निलेश दादाचा.
Bye.
नाही करणार मी लाईक जोपर्यंत तुझा विश्वास बसत नाही. त्यांनी उत्तर कसे दिले बघ. मी लाईक करतो. हो मग मी बोलले की मयुरीताई, त्यांनी सांगितले मी लाईक करतो म्हणून, असे निलेश दादा बोलले आहे. हो तुझं जेवण झालं का नाही? हो झालं पिल्लू बेटा तुझ्या करता. कसं बघ ना किती नाटकी आहे, असं खाते आणि ह्याच्याने पाणी पिते.
Bye. Bye. Bye.
नको तर पाणी तूच पी बाई पाणी, मला नको नको बाबा. अरे बापरे, अजून लाईक वाढलेच नाही. अरे संतोष दादा, तू लाईकला लाई लाईव्हला लाईक केले का? संतोष जाधव लाईक केलं आहे बघा. लाईक म्हणून काय वाढत नाही, एवढे सहा सात लोक आहेत. हम्म म्हणजे तू हो हो बाई, काय पण करते चिमणा माझा.
Mama.
ए कोणीच लाईक केलं नाही अजून, दोनच आहेत अजून. हो ना बाबा, कोणीच करत नाही. दादा की मामा आहे ते एकदाच ठरवा. <laughs> अरे तिथं तो संतोष मामा एक येतो बरं का, आणि तो एक संतोष, तो संतोष दादा आणि तो संतोष मामा बरं का. दादा की मामा ते एकदाच ठरवा. आता मी लाईक करणार, जिजा जिचा चॅनल तिला दिली. <laughs> ओके ओके, वाढू दे, पण वाढतच नाही आहेत. तीनच्या पुढं काय काटा हलत नाही. ए ह्या चॅनलला काय लाईक वाढत नाही आहेत, मी त्या चॅनल लाईव्ह घेते, चालू करते. झोप इथं.